नमस्कार, आज आपण बनवणार आहोत Ghevdyachi bhaji. त्यासाठी आपल्याला लागणार आहेत तीन ते चार मिरच्या, तीन ते चार पाकळे लसूण. मिरच्या आणि लसूण खलबत्त्यात एकत्र वाटून घ्यायचे. त्यांची एकत्र वाटून बारीक पेस्ट करून घ्यायची. त्यानंतर एका कढईत तीन ते चार चमचे तेल घालून तेल चांगले तापून झाल्यावर त्यामध्ये एक चमचा जिरे घालायचे. घेवड्यात असलेले पोटॅशियम, फायबर्स आणि अँटीऑक्सिडंट हृदयाच्या आरोग्यासाठी लाभकारी असतात. त्यानंतर मिरची आणि लसूणची पेस्ट घालून घ्यायची आणि ते भाजून घ्यायचं. त्यानंतर एक चिरलेला मोठा कांदा त्यामध्ये घालायचा. आणि ते सगळे एकदा हलवून घ्यायचे. कांद्याला लालसर रंग आल्यावर त्यानंतर त्यामध्ये एक चमचा हळद, एक चमचा लाल तिखट आणि एक चमचा गरम मसाला टाकून घ्यायचा. घेवड्यात असलेल्या आवश्यक घटकांमुळे आपली रोगप्रतिकारक शक्ती सुधारते. सगळे मसाले टाकून झाल्यानंतर दोन मिनिटांनी त्यामध्ये घेवडा टाकून घ्यायचा. इथे आपण अर्धा किलो घेवडा घेतलेला आहे. तो चांगला साफ करून स्वच्छ केलेला आहे. टाकलेला घेवडा एकदा कांद्यामध्ये चांगला परतून घ्यायचा. ही भाजी फार चविष्ट लागते. चवीला तुरट गोड आणि थंड असून शरीरातला ही वातदोष वाढवते आणि कफ आणि पित्तदोष कमी करते.
घेवडा चांगला परतून झाल्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे. मीठ टाकून झाल्यानंतर घेवडा चांगला हलवून पंधरा मिनिटे झाकण लावून शिजवून घ्यायचा. नंतर पंधरा मिनिटांनी झाकण काढून घेवडा शिजला आहे की नाही ते चेक करून घ्यायचे. घेवडा पंधरा मिनिटं वाफेवर चांगला शिजलेला आहे. नंतर त्यामध्ये तीन ते चार चमचे शेंगदाण्याचा बारीक कूट घालून घ्यायचा. शेंगदाण्याचा कूट टाकल्यावर सगळं एकदा ते हलवून घ्यायचे. त्यानंतर तीन ते चार मिनिटांनी त्यावर हिरवीगार अशी कोथिंबीर टाकून घ्यायची. तर आपली Ghevdyachi bhaji तयार आहे. कशी वाटली रेसिपी तुम्हाला? व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.